धुळे अवकाळी पावसाचा फळबागांना फटका, साक्री तालुक्यात पंचनाम्यांना सुरुवात. धुळे शहरासह जिल्ह्यात काल अवकाळी पावसाने हजेरी लावल्याने रब्बी हंगामाच्या पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. गहू, हरभरा, मका यासह फळबागांचे देखील नुकसान झाले असून साक्री तालुक्यात याचा सर्वाधिक फटका बसला आहे. या पावसामुळे शेतकऱ्यांच्या हातात तोंडाशी आलेला घास हिरावला गेल्याने शेतकऱ्यांच्या अडचणी वाढल्या आहेत. अवकाळी पावसामुळे झालेल्या नुकसानाची प्रशासनाने तात्काळ पंचनामे करण्यास सुरुवात केली असून साक्री तालुक्यात शेतकऱ्यांच्या बांधावर प्रशासनाचे अधिकारी दाखल झाले आहेत. नुकसानीचे पंचनामे सुरू झाले असून शासनाने लवकरात लवकर नुकसान भरपाई देण्याची मागणी शेतकऱ्यांमधून व्यक्त होत आहे.
अवकाळी पावसाने हजेरी लावली. बेमोसमी पावसाने काल संध्याकाळी संध्याकाळच्या सुमारास आलेल्या पावसाने, जोराच्या हवेच्या वेगाने व पावसाने आपल्या शेतातील सर्व पिकांचे नुकसान झालेले आहे. मका, दादर यासारख्या पिकांचे मातीमोल झालेलं आहे. पिकातील सर्व एक मिनिट स्टॉप.
एक मिनटं बोल.
हातातोंडाशी आलेला घास हा मातीमोल झालेला आहे. शासनाने योग्य ते पंचनामे करून शेतकऱ्यांना आर्थिक मदत द्या द्यावी एवढी विनंती शेतकऱ्याकडून.
इंग्लिश बोला फ्लुएंट, कारण सोबत आहे प्रॉमिनंट. उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा eight six triple zero triple zero six nine.